नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. आज ठाकरेंचा विजयी मेळावा वरळीच्या डोममध्ये बाहेर पार पडतोय आणि याचेच साक्षीदार होण्यासाठी अनेक मुंबईकर आणि मराठी माणसं येत आहेत. मुंबई आणि राज्यभरातून तर अनेक मराठी माणसं या डोममध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूंना एकत्र पाहण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी येत आहेत. पण एक खास व्यक्ती आज माझ्यासोबत आहे, ती चक्क साता समुद्रापार अमेरिकेहून त्यांनी मुंबई गाठलेली आहे. मूळचे ते महाराष्ट्रातलेच आहेत, पण काही कामानिमित्त ते अमेरिकेमध्ये होते आणि आजच्या दिवसासाठी प्रामुख्यानं ते मुंबईमध्ये आलेले आहेत. माझ्यासोबत मराठे सर आहेत.
नमस्कार.
सर, खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
तुम्ही थेट साता समुद्रापार मुंबईमध्ये आलेले आहात. काय वाटतंय, ह्या सोहळ्याचे तुम्ही एक साक्षीदार होणार आहात आणि थेट अमेरिकेहून तुम्ही मुंबई गाठलेली आहे.
बरोबर आहे. एक तर पहिलं म्हणजे खूप आनंद झालेला आहे की या क्षणाचं मी साक्षीदार आहे आणि मी असं म्हणतो की अमेरिकेतले जे मराठी लोक आहेत, तिथली जी महाराष्ट्र मंडळ आहे, त्याचं माझ्या मते एक प्रातिनिधिक मत आज मी या निमित्ताने मांडू शकतोय की तिथल्या मराठी जनतेच्या मनात मराठीविषयीची भाषा, मराठी भाषेविषयीचं जे प्रेम आहे आणि त्याची एक भावना आज उमटणार आहे. कारण हिंदी सक्ती जी चालू झाली ती त्याच्याविषयी अमेरिकेत देखील मराठी जनतेत काही अतिशय त्याच्याविषयी रागच होता आणि ही मराठी सक्ती दूर झाली, सॉरी, हिंदी सक्ती दूर झाली आणि मराठी भाषेचं परत एक वैभव परत आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतंय, याचा आनंद आहे. दुसरा एक महत्वाचा आनंद आहे मराठी जनतेला, जो आज अमेरिकेतल्या मराठी जनतेला, तो म्हणजे दोन ठाकरे बंधू या निमित्ताने एकत्र येत आहेत. 20 एक वर्षांनी ते एकत्र येत आहेत आणि हा माझ्या मते एक थोडासा इमोशनल क्षण आहे. नुसता या इथल्या डोममधल्या साक्षीदारांना नाही, तर सर्वच मराठी जनतेच्या दृष्टीने.
साधारण किती वर्षांनी तुम्ही मुंबईमध्ये येताय आणि मुंबईमध्ये येण्याचं कारण काय, तर दोन ठाकरे बंधूंना ऐकण्यासाठी. दोघांकडे बघता दोघांचीही भाषणशैली, एक ठाकरी बाणा हा प्रत्येक ठाकरेंच्या भाषणामध्ये आपल्याला दिसतो. आज तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने या सगळ्या सोहळ्याकडे पाहताय?
या सोहळ्याकडे मी राजकीय दृष्ट्या बघत नाहीये. जरी मी असं म्हणत असलो तरी ह्याच्यातनं पुढं होऊ शकणाऱ्या राजकीय समन्वयाची ही माझ्या मते नांदी आहे. आणि ठाकरे बंधू जे बोलतात तो त्यांचा ब्रँडच आहे आणि ते सडेतोड बोलतात, त्यांच्या मनात जे असतं ते बोलून दाखवतात. आणि मला वाटतंय आज मराठीच्या भाषेविषयी ते परत याच पद्धतीने विचार मांडतील आणि मी म्हणलं तसं त्यापेक्षा पुढच्या राजकीय समीकरणं जी घडू शकतात त्याची आज या निमित्ताने नांदी घडते.
सर, आपण नेहमी म्हणतो की भारताची संस्कृती ही सगळीकडे नावाजली जाते आणि त्यातही आपल्या मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे किंवा इतर शक्तिपीठं आहेत, त्यांचा नेहमी उल्लेख होतो ह्या सगळ्या संदर्भात.
कुठेतरी एक मराठी माणूस म्हणून जेव्हा तुम्ही अमेरिकेमध्ये वावरत असता तेव्हा आपलं कल्चर किंवा आपली जी संस्कृती आहे ती अमेरिकेमध्ये कशी आहे आणि आपल्या महाराष्ट्राबद्दल, मराठी संस्कृतीबद्दल नेमकं तिथे कसं वातावरण आहे?
एक सांगतो की आपल्याकडं म्हणजे अमेरिकेमध्ये महाराष्ट्र मंडळ सगळीकडे आहेत आणि आमच्या महाराष्ट्र मंडळात मराठी टिकवावी, मराठी जोपासली जावी याच्यासाठी जे प्रयत्न होतात ते माझ्या मते अतिशय कौतुकास्पद आहेत. उदाहरणच मी तुम्हाला देतो की मी जिथं राहतो त्या गावच्या महाराष्ट्र मंडळामध्ये आमची एक मराठी पुस्तकांची लायब्ररी आहे आणि प्रत्येक मराठी माणूस हा त्याच्या घरची पुस्तकं तिथं देतो आणि दुसरा वाचायला नेतो. गणेशोत्सव असू दे, नवरात्र असू दे, वेगवेगळे सण आमच्याकडे अतिशय उत्साहाने साजरे होतात आणि संस्कृती, मराठी संस्कृती, मराठी भाषा ही जपायच्या दृष्टीने अतिशय प्रेमाने आम्ही सगळे काम करतो.
सर, आता तुम्ही म्हणालात की तुम्हाला आणखीन एक आनंद आहे, तो म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचा. जर का भविष्यात त्यांची युती झाली तर हे चित्र मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी कसं असेल? कारण बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर आधी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आता त्यांची मुलं अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे, हा एक ठाकरेंचा वारसा आहे. एक मराठी माणूस म्हणून जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशातून आपल्या मराठीला, आपल्या महाराष्ट्राला पाहत असता तेव्हा दोन बंधूंकडे बघून नेमकी काय भावना असते तुमची आणि एकूणच ही जी आत्ताची मुंबईतली किंवा महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आहे त्यात कुठेतरी बदल होईल का जर दोन भाऊ हे एकत्र आले तर?
महाराष्ट्रातल्या राजकीय स्थितीविषयी मी तुम्हाला सांगतो की गेल्या 1.5 वर्षात, 2 वर्षात ज्या प्रकारे राजकारण इथं खेळलं गेलं, माझ्या मते त्याविषयी एक तिकडच्या मराठी जनतेच्या मनात देखील राग आहे, खेद आहे असं म्हणून मी जास्ती म्हणेन रागापेक्षा, की आपल्या मराठी मातीत अशा प्रकारचं सुसंस्कृत नसलेलं राजकारण घडतंय याचा एक थोडासं नाही म्हणले तरी त्यांना वाईट वाटतं. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी माणसाला तर नक्कीच आवाज मिळेल आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे राजकीय शक्ती त्यांची जर एकत्र आली तर पुढं त्याचे चांगले परिणाम घडू शकतात. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर स्वतः राजसाहेब नेहमी उदाहरण देतात की त्यांची महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे, तर ती ब्ल्यू प्रिंट जर तुम्ही नीट वाचलीत तर त्यांचं एक जे व्हिजन आहे ते कळतं आणि त्यामुळं त्यांना ही राजकीय शक्ती मिळणं ही आवश्यक आहे आणि ह्या निमित्ताने ते दोघं एकत्र आल्यामुळं पुढचं राजकीय समीकरण बदलू शकेल अशी आशा आहे.
आता जो हिंदी सक्तीचा मुद्दा गाजत होता आणि त्यानंतर सरकारनं GR रद्द केला, हे बातम्यांमधनं सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल आणि त्यानंतर हा विजयी मेळावा खरं तर एक मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तिथल्याच मायबोलीला, त्याच भाषेसाठी जर का झगडावं लागत असेल 2025 मध्ये सुद्धा, तर ह्या सगळ्या मराठीसाठीच्या ज्या चळवळी आहेत किंवा राजकीय व्यक्तिमत्व जेव्हा भाषिक गोष्ट समोर ठेवून, तो मुद्दा समोर ठेवून जेव्हा एकत्र येतात, त्याचा काय वाटतं मराठी जनांवरती कितपत आणि कसा परिणाम होईल?
मराठीसाठी झगडायला लागतं असं जे तुम्ही म्हणालात ते थोडंसं खरं आहे आणि ते दुर्दैवाचं आहे आणि त्याचं कारण आपले राजकारणीच आहेत असं मला वाटतंय. तर त्यामुळं ह्या GRच्या निमित्ताने परत एकदा मराठी माणसाला जर जागा झाला आणि मराठी भाषेविषयी तर त्याचं प्रेम परत एकदा एक वरती आलं असं पण म्हणूया, तर त्याचा एक आनंदच ते या निमित्ताने आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता मी स्वतः अमेरिकेत राहतो, त्यामुळं मराठी दुसऱ्या भाषेविषयी काही राग नाहीये, दुसऱ्या भाषेविषयीचा द्वेष नाहीये. कारण आता आम्ही जे सगळे मराठी लोक अमेरिकेत राहतो, आमचे तिकडचे सगळे व्यवहार इंग्रजीत असतात, त्यामुळं आम्हाला हे नक्की माहिती आहे की दुसरी भाषा आपल्याला येणं हे केव्हाही चांगलं असतं, पण मातृभाषा ही टिकवणं हे आणि त्यामुळं आपली संस्कृती टिकवणं हे तेवढंच महत्वाचं आहे. हे आमच्या मराठी जनतेला तर तिकडच्या नक्कीच माहिती आहे. कारण मी असं म्हणतो की परदेशात गेल्यावर तुम्हाला खरं म्हणजे मराठीची किंमत कळते. म्हणजे इथं राहून तुम्हाला मराठी संस्कृतीची किंमत थोडी जी आपल्याला एक टेकन फॉर ग्रँटेड असं पण म्हणतो ना, तसं असतं, गृहीत धरलं जातं, पण तिकडे गेल्यावर ते महत्त्व कळतं. आणि या निमित्ताने इकडच्या जनतेला देखील जर परत यातनं एक ऊर्जा मिळत असेल तर ते चांगलंच आहे.
सर, आज दोन बंधू एकत्र येणार आहेत आणि व्यासपीठावर सुद्धा तेच दोघं असणार आहेत. नेमकं तुम्हाला एक मराठी माणूस म्हणून त्यांच्याकडनंच काय अपेक्षित आहे?
आजच्या मेळाव्यामध्ये मी म्हणलं तसं आज काही हा राजकीय मेळावा आहे असं मला वाटत नाही. तो मराठी भाषेचं एक प्रेम परत एकदा निर्विवादपणे सिद्ध करायचा एक ऑकेजन आहे असं पण म्हणूया. पण मी म्हणलं तसं ह्याच्यातनं पुढच्या राजकीय समीकरणाची ही नांदी ठरू शकते. दोन बंधू या निमित्ताने एकत्र येतात आणि ते दोन बंधू एकत्र आल्यामुळं जो एक मराठी जनतेला नवीन ऊर्जा मिळेल ती फार या निमित्तामुळे महत्वाची आहे.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही बातचीत केल्याबद्दल. संपूर्ण डोमचं जे वातावरण आहे ते मोठ्या उत्साहाचं आहे. माझ्यासोबत काही शिवसैनिक, युवा सैनिक सुद्धा आहेत. काय सांगाल, आज डोम मध्ये हा सगळा सोहळा पार पडतोय. मराठी साठीचा जो मुद्दा होता तो दोन्ही ठाकरे बंधूंनी उचललेला होता. कसं पाहताय याकडे आणि दोन ठाकरे बंधूंकडून आज नेमकं काय अपेक्षित आहे?
निश्चित खरं तर हा मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे आणि मराठी माणसाची एकी झाल्यानंतर काय होऊ शकतं हे नुसतं महाराष्ट्र सरकारला नाही तर या दिल्लीतल्या केंद्र सरकारला पण कळालेलं आहे. जे एक आपण गाण्यामध्ये ऐकतो, दिल्लीचेही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, पण त्या आता त्या म्हणीमध्ये थोडासा बदल झाला. त्या गाण्याच्या वाक्यामध्ये दिल्लीचेही तख्त हलवतो महाराष्ट्र माझा, आणि ह्या दिल्लीचा तख्त हलवणारा हा आजचा दिवस आहे आणि निश्चित सुवर्ण अक्षरांनी या महाराष्ट्राच्या इतिहासात हा दिवस कोरला जाईल याची आम्हाला खात्री आहे.
पण सत्ताधारी नेहमी असं म्हणतात, काल सुद्धा फुकेंनी असं एक वक्तव्य केलं की ठाकरे हा ब्रँड नाहीये तर तो बँड आहे. तर या सगळ्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
नाही नाही, आता परिणय फुके का ते परिणय फुकेच ना कोण सत्ताधारी पक्षाचे आमदार, त्यांना आता म्हणावं हा ब्रँड आहे ना, हा आता तुमचा बँड वाजवणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही आता फक्त तुम्ही फुकत बसा, आता तुमचा बँड वाजवायला हे ठाकरे ब्रँड मैदानात आलेला आहे.
काय सांगाल एकूणच आजचं वातावरण डोम मध्ये हा जो मेळावा पार पडतोय, खरं तर 5 जुलैला आंदोलन होणार होतं तर त्याचा आता हा विजयी मेळाव्यात रूपांतर होत आहे, कसं पाहता एकूण या सगळ्या परिस्थितीकडे?
पाहायला गेलं तर आम्ही आंदोलन जे करणार होतो त्याने त्यांचे त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच विरोधकांना धास्ती भरली. म्हणून दोन नेत्यांनी असा विचार केला की धास्ती आहे नाही, कुठेतरी अटॅक येऊ नये, कुठे त्रास होऊ नये, म्हणून एक आम्ही विजय जल्लोष या ठिकाणी आम्ही आजचा आमचा सोहळा या ठिकाणी साजरा करू इच्छित आहोत. म्हणून प्रत्येक जर आम्ही एक लक्षात ठेवा, जर मराठी माणूस हा जर इतिहास घडवू शकतो तर मुंबई महापालिकेच्या निवडणुका ज्यावेळी लागतील तर एक त्या ठिकाणी मराठी माणूस सातत्य त्या ठिकाणी स्वतः जातीनिहाय उतरून त्या ठिकाणी इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचा विजय उत्सव आहे हा संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय आणि एक आनंद जल्लोष आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत.
आपल्यासोबत आणखीन काही मंडळी आहेत, काय सांगाल, कसं पाहता याकडे आणि दोन ठाकरे बंधू जर का एकत्र आले तर महाराष्ट्रातली आणि मुंबईतली राजकीय परिस्थिती कशी असेल?
मी एक मराठी माणूस म्हणून एवढं सांगू शकतो की ही प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसासाठी ही दिवाळी आहे आणि ही साजरी करण्यासाठी, हा उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळे आलेलो आहोत. दोन ठाकरे बंधू एकाच मंचावरती 20 वर्षाच्या कालखंडानंतर म्हणजे 2 दशकानंतर येत आहेत. अखंड महाराष्ट्राला ही प्रतीक्षा आहे आणि याबद्दल महाराष्ट्राला कुतूहल आहे की ह्या सगळ्यांचा बँड वाजवायला हा ठाकरे जो ब्रँड येतोय, हा ब्रँड पाहायला अखंड महाराष्ट्र इथे येतोय. आपण पाहू शकता वेळ 10ची आहे, आता जवळजवळ अर्ध स्टेडियम पूर्ण झालेलं आहे आणि मला वाटतं मराठी माणूस हा जो बाहेर जेवढा आहे त्याच्याही पेक्षा अजून बाहेर गाडी पार्किंग करतो एवढा मराठी माणूस इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि हा पूर्ण विषय महाराष्ट्राला आवडणारा आहे आणि महाराष्ट्राच्या गरजेचा आहे. सध्या महाराष्ट्राची ही गरज आहे ठाकरे ब्रँड.
काय सांगाल?
मी तर राज्य सरकारचे आभार मानेल, त्यांनी हिंदी सक्ती GR काढला. हिंदी सक्ती GR काढल्यामुळे आमचे राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येत आहेत, हाच आम्हाला आनंद आहे. आणि मराठी माणूस एकवटला आहे, हा तर आम्हाला अजून आनंद आहे. जेव्हा राजसाहेब आणि उद्धव साहेब स्टेजवरती बसतील ना, अख्खा महाराष्ट्र अश्रूने हळेल, आनंदाने व्यक्त होईल. आणि हेच आम्ही वाट पाहत होतो की मराठी माणूस कधी एकत्र येतोय. ही तर सुरुवात आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर अजून मॅडम खूप बाकी आहे. हे राज्य सरकार करतंय ना, तुम्ही हे करा ते करा, फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही क्रिकेट खेळा, मी तर सांगेल दोन भाऊ एकत्र आले ना तर तुम्ही फुगड्या खेळा आता. आणि तुम्हाला मराठी माणूस काय असतो ना तुम्हाला दाखवेल आता. तर मराठी माणसाची फक्त एक किंमत मी फक्त तुम्हाला हवी होते की मराठी माणूस काय काय हे तुम्हाला ह्या मुंबई महानगरपालिकेत तुम्हाला दिसेल. देवाला माझी एकच प्रार्थना आहे की दोन भावांनी एकत्र यावं आणि मुंबई महानगरपालिकेवरती राजसाहेबांचा, उद्धव साहेबांचा, बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते साकार होणार आणि मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा भगवा फडकणार म्हणजे फडकणारच, ही मराठी माझी शपथ आहे.
तर आपण पाहू शकताय की संपूर्ण या जो विजयी मेळाव्याचा अजेंडा असा होता की कोणताही राजकीय झेंडा नाही तर फक्त मराठी हा अजेंडा. माझ्या मागे तुम्ही पाहू शकताय वरळी डोम मधली ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावर जे नागरिक आहेत, मुंबईकर आहेत, संपूर्ण राज्यभरातून मराठी माणूस हा इथं एकवटलेला आहे, एकत्र झालेला आहे आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता इथं एक मेळावा होणार आहे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेच या मेळाव्याला संबोधित करतील. इथंही तुम्ही पाहू शकताय जो व्यासपीठ आहे, जे व्यासपीठ ते सुद्धा पूर्णपणे तयार झालेलं आहे. आवाज मराठीचा असं त्या व्यासपीठावरती लिहिलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो नकाशा आहे तो तिथं आहे आणि ही जी संपूर्ण गर्दी जी आहे ती फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी आलेली आहे. मागील 2 दिवसांपासून मनसेचे असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे नेते जे आहेत ते इथं येऊन पाहणी करत आहेत, सगळ्या गोष्टींचा आढावा घेत आहेत आणि याच संदर्भात आता हा जो मेळावा आहे तो इथं पार पडतो आहे आणि थोड्याच वेळात म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून ज्या गोष्टींची खरं तर चर्चा होती आणि या सगळ्या संदर्भातच मुंबईच्या असू देत किंवा एकूणच राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेला विषय म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येणं आणि याच पार्श्वभूमीवर आज हा विजयी मेळावा इथं पार पडतोय. थोड्याच वेळात ज्या क्षणाची जी वाट संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे. या आधी सुद्धा उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. राज ठाकरे यांनी असं म्हटलेलं होतं की महाराष्ट्र हा खूप मोठा आहे, त्याच्यासमोर आमच्यातले जे काही मतभेद असतील किंवा जे हेवेदावे असतील ते फार लहान आहेत आणि त्याहीपेक्षा सगळ्यात मोठा महाराष्ट्र आहे. त्यामुळेच आता हे दोन्ही नेते नेमकं काय सांगणार, कशा पद्धतीनं जनतेला संबोधित करणार आहेत तेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.